हे पहा, हे पॅकेज प्रामुख्याने इन्फ्रास्ट्रक्चरसाठी असेल. रस्ते वाहून गेले, पूल वाहून गेले, एखादं धरण फुटलं, एखादी शाळा तुटली, एखाद्या शाळेची बिल्डिंग पडली, या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी तो निधी असेल. परंतु अजून 2023 पासूनचा अतिवृष्टी असेल, गारपीट असेल, वादळ वारं असेल, याचा 13,000 कोटी रुपये सरकारकडे बाकी आहे अजून. आणि आता नव्यानं हे जे 6 लाख हेक्टरच्या वर नुकसान झालं त्याची मदत शेतकऱ्याला आवश्यक आहे. बाकी 31,000चं पॅकेज कोणासाठी, मुख्यमंत्र्यांनी जरा डिटेल द्यावं. शेतकऱ्याच्या खात्यात हेक्टरी 50,000 रुपये येणार आहे का ते आम्हाला सांगावं. पीक विम्याचं ट्रिगर रद्द केलं का ते आम्हाला सांगावं. आमचे गुरंढोरं वाहून गेले, घरंदारं पडले, ते उभा करून देणार आहे का ते सांगावं. याच मागण्या शेतकऱ्यांच्या. बाकी तुमचं 31,500 कोटीचं जे असेल पॅकेज आज सरकारच्या खिशात खडकू नाही आहे. एकीकडे कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतायत आणि तुम्ही 31,500 कोटीचं कुठून आणलं तुम्ही? मला वाटतं हे इन्फ्रास्ट्रक्चरसाठी त्यांनी नुसतं एस्टिमेट बनवलेलं असेल, याच्यातली रक्कम सरकारकडे नाही.
उद्धव ठाकरे यांच्यावर पण टीका केलेली आहे की त्यांनी फुटकी कवडी दिली नाही, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आल्यावर त्यांनी पैसे दिले.
कशाची?
कर्जमाफीच्या संदर्भात.
कर्जमुक्तीचा निर्णय 2019ला उद्धवजीनं घेतला. 2020च्या मार्चपर्यंत 95% शेतकऱ्यांची कर्जमुक्ती एका थंबवर झालेली आहे. देवेंद्रजी फडणवीस साहेब, एका थंबवर तुमच्या काळाची कर्जमुक्ती झाली होती. त्याला दरवेळेस एक एक लिस्ट यायची, ग्रीन लिस्ट, 19 ग्रीन लिस्ट आल्या होत्या. आधी सगळे फॅमिली लोकांना दिवस दिवसभर बँकेत उभं राहावं लागायचं. उद्धवजींच्या काळात एका थंबवर 2 लाखाची कर्जमुक्ती झाली होती. एकनाथ शिंदे आल्यावर अजून जे 50,000 रुपये प्रोत्साहन भत्ता जो जाहीर झाला होता, उद्धवजींच्या काळात काही शेतकऱ्यांना दिला होता, तो यांनी देणार म्हणून घोषणा केली होती. ते 50,000 रुपये जे नियमित कर्ज फेड करतात ते सुद्धा या एकनाथ शिंदेच्या सरकारनं दिलेलं नाही. त्यामुळे देवेंद्रजी फडणवीसांना एकनाथ शिंदेचा पुळका येत असेल तर या एकनाथ शिंदेच्या काळातले अजूनही 13,000 कोटी रुपये बाकी शेतकरी
रोज एकाच्या बांधाला जाऊन काम करते, लेकरू उपाशी कष्टाचा घरात मरायले. आज सातवा दिवस आहे तरी इथपर्यंत कुणी आलेलं नाही. त्या कलेक्टरला तिथं तिथं गुच्छ्यात फुलगुच्छ्यात त्याला ते तेवढंच फक्त पडलंय, दुसरं काय पडलं नाही.
नाही. उद्धव शेजाऱ्यांनी स्टेटमेंट दिले एखादं ग्रामपंचायतच्या एखाद्या ग्राम प्रसिद्ध झालं, कुठेतरी हॉस्पिटलला जनावर
आपल्याकडे म्हणतात खवा हे क्विंटल गिरीचा पेढा.
बरोबर आहे. एखादा डॉक्टरच्या ह्याच्यात
नीट राहूनच भांडावं लागेल की असलं मरायला खरं आहे अमोल, पण आता तुझं बी तुझ्या बी जीवाचं आहे का नाही?
आता किती गावात आणि किती
हा.
आता
आता आंदोलन करणाऱ्यावर गुन्हे का दाखल झाले? आता लोकांनी मागण्या तर मान्य.
Audio Jungle.